नक्कीच पहिलाच बॉल खोलवर पद्धतीचा बॉल पाहायला मिळाला, जिथे लेग बाईजच्या स्वरूपामध्ये पंच आमच्याकडे कॉलिंग देत आहेत. कुरोशी गावकडून आपण जर विचार केला ना तर पहिले षटक हाताळण्यासाठी एक जबरदस्त गोलंदाज, खऱ्या अर्थाने या गोलंदाजाकडे नजरा वळवल्यानंतर नाव आहे मयूर शिंदे. खऱ्या अर्थाने शरीराची कदकाठी जरी बारीक असली ना तरी देखील हा पठ्ठ्या अशा काही तालमीमधून शिकलाय ना, येणाऱ्या फलंदाजांना सळो पिळो करून सोडणारा हा गोलंदाज मयूर शिंदे आपल्या गोलंदाजीच्या ट्रॅकवरून. यावेळी मात्र ऑन साईडला थोडा फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला होता लवसर आणि तिथे आपल्याला पाहायला मिळालं तर एक धाव घोषांकित क्षेत्रामध्ये.
मयूर शिंदे ज्या प्रकारची त्यांची शरीरयष्टी आहे, परंतु हा खेळाडू वेगासाठी जाणला जातो. वेगवान गोलंदाजीसाठी मयूर शिंदे यांची अगदी ख्याती आहे. गोलंदाजी करत असताना अगदी अचूक टप्पा आणि वेग हे मात्र त्यांचं अगदी परिसूत्र राहिलं आहे.
पंच एक मिनिट थांबायचं आहे. कॉल असा आहे की Om Sai Dare या टीमचा 12th man इथे येत नाही तोपर्यंत मॅच ऑन होणार नाही. आपला 12th man थोडासा लवकर पाठवा, ही तुम्हाला सक्त ताकीद आहे. मैत्री ग्रुप आणि मैत्री ग्रुप आयोजन म्हटलं तर जिथे परफेक्ट नियोजन तर म्हटलं तर मैत्री ग्रुप महाबळेश्वर या ग्रुपचं नाव प्रामुख्याने घेतलं जाईल. लेजंड ट्रॉफी आणि त्यांचं मात्र या ठिकाणी नियमांवरती काटेकोर पद्धतीने फेअरलेस क्रिकेट आम्हाला पाहायला मिळेल, यामध्ये दुमत नाहीये. येस, let's play. हा कॉल आलाय, आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहिलं, मयूर मात्र समोर आहे स्ट्राईक एंड वरती. येस, या खेळाडूचं नाव येईल. संघनायक आहेत मात्र यावेळी अवे फ्रॉम the body एक स्ट्रॅटर्जी आहे लवसर.
शरीरापासून दूर टाकलेला चेंडू अगदी आडव्या बाटने खेळायचा प्रयत्न, परंतु कौतुक करायला पाहिजे मयूर शिंदे. अगदी या खेळाडूकडे वेग देखील आहे आणि आज मात्र वेगाबरोबर हलकासा पाऊस पडून गेलाय. सिमेंटची खेळपट्टी, ओल्या खेळपट्टीवर हा गोलंदाज मात्र अतिरिक्त वेग धारण करत असताना टीमची धावसंख्या 2 धावा.
दोन धावा जरूर धावफलकावरती आहेत. मयूर शिंदे यांच्याकडे नजरा वळवल्या जातील, आपल्या ट्रॅकवरून निघाल्यात. हो, यावेळी बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिस टाइम आहे, अंडरनिटेड येईल का? नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल झालाय, चेंडू चाललाय मात्र बिहाइंड the wicket घोषांकित क्षेत्रामध्ये मिळेल ती एक धाव. या एका धावेने समीकरण बदललाय. मैत्री चषकाचा हा थरार रंगवत असताना Om Sai Dare या संघाचा आघाडीला आलेला संकेत मोरे याला सातत्याने रोखण्याचं काम गोलंदाजाने आपल्या गोलंदाजीच्या धारेवरती घेऊन गेल्यात. आपण पाहिलं ना टीव्ही स्क्रीनवरती या अगोदरच्या बॉलवरती काय घडलंय. मात्र मयूर शिंदे हा गोलंदाज सातत्याने अशोक दादा यांच्या नावाची झळाळी देताना टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळाला. यावेळी अवे फ्रॉम the body, खऱ्या अर्थाने या गोलंदाजाने लेंथ वरती थोडासा हातखंडा वापरला गेला होता. रबर बॉल मध्ये तुम्ही व्हेरिएशन करत असताना नेहमी पाहायला मिळतं की गोलंदाज काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न, रोल फिंगर करत असतात, मात्र या खेळाडूने ते करत असताना आपल्या लाईन वरती कंट्रोल मिळवला नाही आणि व्हाईट बॉल अंकित झाला. धावसंख्येमध्ये भर पडली, धावसंख्या 4.
मयूर शिंदे बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कटचा फटका अगदी फलंदाजाच्या माध्यमातून संकेत मोरे, एक धाव प्राप्त होईल. ज्या प्रकारे मयूर शिंदे यांचा वेग आहे अगदी रबर बॉल आणि रबर बॉलच्या क्रिकेटमध्ये तुम्हाला पावसाळी क्रिकेटमध्ये सिमेंटच्या खेळपट्टी असते, पाऊस पडल्यानंतर अगदी पाणी साचलेलं असतं आणि मयूर शिंदे हा वेगासाठी जाणला जातो. टीमचा विचार केला तर यंगस्टर कुरोशी संघाचा एक महत्त्वपूर्ण खेळाडू.
नक्कीच मयूर यांच्याबद्दल चर्चा होईल. हो हो, यावेळी मात्र मिस टाइम आहे. पहा, बॅकफूट वरती गेले होते, जागा बनवली होती, तदनंतर मात्र एक धाव घेतली आहे, मात्र पंचांकडे नजरा वळवल्या जातील. घोषांकित क्षेत्रामध्ये जाणारा बॉल, मगाशी तुम्ही म्हटलं ना तर बॅकफूट वरती खेळाडूंना पाठवलं जातं, बॅटचा फेस ओपन करण्यासाठी मजबूर केलं जातं. स्क्वेअर कट आणि कव्हर ऑफ the wicket आपण सातत्याने पाहिलं ना, कव्हर्स आणि ओव्हर the कव्हर्सने खेळण्याचा प्रारंभ राहिला राहिलाय, जिथे outside the off stump ball Mayur Shinde यांनी हाताळले आणि एक स्ट्रॅटर्जी आहे, या स्ट्रॅटर्जीकडे नजरा वळवल्या गेल्या. षटक संपले. पहिल्या षटकाच्या दरम्यान 6 धावा धावफलकावरती. थोडा लो स्कोरिंग मॅच कशा पद्धतीने पाहता?
ओमसाई दरे संघ प्रथमतः फलंदाजी करते. टीमची धावसंख्या 6 धावा, अगदी 12 चेंडूंचा खेळ शेष असेल. तुम्हाला प्रथमतः फलंदाजी करत असताना परिस्थितीचा विचार न करता तुम्हाला धावा बनवाव्या लागतील सर. ज्या प्रकारचं हे क्रीडांगण जर पाहिलं तर निळवरती मैदान गोठिवली आणि तुम्ही उल्लेख केला की अकूट टप्प्याचा मारा केला जातो, गोलंदाजाचं कौतुक, कारण ज्या प्रकारची या मैदानाची भौगोलिक रचना 180 अंशाचं मैदान, त्यामुळे तुम्हाला in front of the square धावा बनवाव्या लागतील. अगदी तुम्ही फुलवलेचा चेंडू हाताळला तर फलंदाजाला पुढे खेळण्याची संधी असते, अन्यथा त्याला स्क्वेअर कटला फटका खेळावाच लागतो अथवा शॉर्ट आर्म पुल, आणि या फटक्यावर जास्त धावा प्राप्त होत नाहीत. कौतुक व्हायला पाहिजे मयूर शिंदे यांचं. दुसरं षटक गोलंदाज सुजल.
नक्कीच सुजल आलेत गोलंदाजीच्या ट्रॅकवरून. राऊंड विकेटने यावेळी पहा फ्लिक करण्याचा प्रयत्न होता. बॉडी लाईन गोलंदाजी, एक वेगळी स्ट्रॅटर्जी. सुजल या गोलंदाजाकडे नजरा वळवल्या जातील. रायझिंग स्टार या खेळाडूकडे पाहायला मिळालं, जिथे अंडर 22 हा खेळाडू मात्र बहरला गेलाय आणि या गोलंदाजाकडे विशेष करून नजरा वळवल्या गेल्यात. येणारं भविष्य कुरोशी या टीमचं आपल्याला टीव्ही स्क्रीनवरती पाहायला मिळालं. मात्र समोरचा फलंदाज देखील कामी नाहीये, नाव आहे राकेश. हो हो, यावेळी पहा पुन्हा एकदा हार्ड लेंथ वरती गोलंदाजी केली गेली आहे. मात्र पंच आमच्याकडे वळले आहेत. शिवराम वैती सर सांगतायत की हा वेस्ट हाईट आहे, व्हाईट बॉल कॉलिंग आलाय. तुम्ही मगाशी म्हटलं की हार्ड लेंथ एक स्ट्रॅटर्जी आहे. 240 अंशाचं हे मैदान आहे आणि 240 अंशाच्या मैदानामध्ये बॅक साईडला तुम्हाला धावा काढण्यासाठी डिक्लेअर झोन आहे, हे पाहायला मिळालंय. जाऊया मैदानाच्या आतमध्ये, पुढचा बॉल. हो हो, याही वेळी पहा फ्लिक करण्याचा प्रयत्न होता, तर नंतर मात्र एकेरी धाव मिळेल. घोषांकित क्षेत्रामध्ये धावसंख्येमध्ये भर पडली आहे. धावसंख्या मात्र थेंबे थेंबे तळे साचे अशा पद्धतीने चालली आहे 8 या आकड्यावरती. ओम साई दरे आता मात्र डिफिकल्ट सिच्युएशन मध्ये.
ज्या प्रकारची वेगासाठी जाणले जातात मयूर शिंदे, त्याच प्रकारचा वेग सुजल यांच्याकडे देखील आहे आणि हा पावसाळी हंगाम टीम यंगस्टर कुरोशीसाठी चांगला राहिलाय. अगदी त्यांचा खेळ देखील चांगला बहरलाय, परंतु दुसऱ्या बाजूला ओम साई दरे धावा कराव्या लागतील. राकेश on strike.
हो, यावेळी पहा, धुंडो धुंडो रे साजना, मैदानाच्या आतमध्ये स्विंग आणि मिस. टीव्ही स्क्रीन वरती ज्या गोलंदाजाने बहरलाय आपला खेळ त्याचं नाव आहे संकेत, माफ करा, सुजल. वा, या गोलंदाजाने काय लयलीला केली आहे, जादुई गोलंदाजी, बोटांची किमया अशी काही फिरवली ना तर फलंदाज. हो हो, यावेळी मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर. एका बॉलवरती तुम्ही सरस ठरता तर दुसऱ्या बॉलवरती तुम्ही निरपेक्ष ठरता, एका बॉलवरती तुम्ही हिरो ठरता तर दुसऱ्या बॉलवरती तुम्ही झिरो होता. म्हणजे तुमच्यावरती कौतुकाचा वर्षाव झाल्यानंतर तुम्ही अतिशय उक्ती म्हणावी लागेल की काय, दुसरा बॉल वाईट आला आणि धावसंख्येमध्ये भर पडली. 9 धावा धावफलकावरती आहेत. खोलवर पद्धतीचा बॉल, यॉर्कर लेंथ ही एक वेगळी स्ट्रॅटर्जी राहिली आहे. आपण पाहिलं ना तर अनेक खेळाडू आहेत ज्यांनी यॉर्कर लेंथ, आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर विजय पावले यांच्या नावाचा उल्लेख प्रामुख्याने होतो, मयूर शिंदे यांचा नाव उल्लेख होतो, त्यानंतर पाटणचे गणेश शिंदे यांचा प्रामुख्याने उल्लेख होतो. अनेक गोलंदाज आहेत यांच्या नावाचा उल्लेख आपण करत असतो. दत्ता मोहिते सर आहेत जे जावलीला बिलॉंग करतात सातत्याने, मला आठवते आजही त्यांची महाबळेश्वर चॅम्पियन लीग मधली ती टू मॅच मध्ये 6 बॉल आणि जिथे बनवायच्या होत्या फक्त 7 धावा, एक चांगला नॉक पाहायला मिळाला होता. मात्र यावेळी पहा, थोडासा उसळी घेणारा बॉल, यॉर्कर, तदनंतर मात्र हार्ड लेंथ, ही एक वेगळी स्ट्रॅटर्जी राहिली आहे. आणि मगाशी तुम्ही म्हटलात ना की मयूर शिंदे यांच्या तालमीमध्ये शिकलेले हे खेळाडू, म्हणजे गुरु जर चांगला असेल ना तर चेला देखील चांगलाच तयार होणार, यामध्ये दुमत नाहीये.
सांघिक खेळ टीम यंगस्टर खरोशीचा चांगला राहिलाय आणि कौतुक व्हायला पाहिजे. सुजल यांचा हाफ ट्रॅकर चेंडू होता, ऑन साईडला अगदी डीप स्क्वेअर लेगला चेंडू सीमा रेषा पार. फलंदाज संकेत मोरे यांच्या बॅटमधून मोठा धमाका, लेजंड ट्रॉफी षटकार.
अतिशय जबरदस्त फटका, जशी जागा बनवली, बॅटचा फेस ओपन केला, तदनंतर मात्र इन्क्रेडिबल क्विक ऑफ सेकंड मध्ये रिॲक्शन दिलं गेलं गोलंदाजाच्या बॉलवरती आणि तिथून मात्र जे एलिव्हेशन मिळालं ना डीप मिड विकेटला, कमालीचं पाहायला मिळालं, एक्झिक्यूट केलं आणि 6 धावा खऱ्या अर्थाने नवसंजीवनी देऊन गेलाय. या 6 धावेने मात्र स्कोर कार्ड टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहिलं ना तर या फलंदाजाचा फेस पाहायला मिळेल. मी पुन्हा एकदा निवेदन करेन, 22 यार्डला ऍक्शन रिप्ले दिला पाहिजे. पहा बॉल दोन्ही एंडला, हे जमेची बाजू राहिली आहे 22 यार्ड. पहा यानंतर मात्र फलंदाजाचा फेसवरचं रिएक्शन पहा, त्याला माहित आहे व्हॅल्यू ऑफ the inning, त्याने या इनिंग मध्ये महत्वाच्या क्षणी महत्वाचा षटकार ठोकला आणि शिवराम मोहिते यांनी मात्र कमालीचा षटकाराचा कॉलिंग देखील दिलाय. म्हणजे 6 धावेने धावसंख्या 16 या आकड्यावरती, 2 षटकांचा खेळ संपलेला आहे.
स्वप्नील शिंदे अंतिम षटकासाठी कर्णधाराने पाचारण केलंय.
स्वप्नील यांचा पहिला चेंडू अगदी फुल लेनचा ऑन साईडला फ्लिक करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा चांगला संपर्क होत नाही, अवघी एक धाव प्राप्त होईल. एकेरी दुहेरीने फारसा फरक पडणार नाही शैलेश सर, मोठ्या फटक्यांची नितांत गरज ओम साई दरे.
नक्कीच आपण पाहिलं ना, फ्लिक करण्याचा प्रयत्न होता मिडल स्टंप आणि मिडल स्टंप वरून अक्रॉस the line. अनेक वेळा पाहिलं ना तर LBW साठी ज्यावेळी लेग स्टंप वरती बॉल पिचिंग होतो ना त्यावेळी LBW दिलं जात नाही, कारण की ब्लाइंड स्पॉट असतो. यावेळी मात्र अवे फ्रॉम the body, शरीरापासून लांब ठेवणं बॅकफूटवरती टाकलं होतं आणि ही दखल घेतली गेली आहे. व्हेरिएशन काय असतं ना याचा खऱ्या अर्थाने कुरोशी संघाच्या गोलंदाजांनी वर्णी लावली आहे. लव सर,
स्वप्नील शिंदे अगदी अष्टपैलू खेळासाठी जाणला जातो हा खेळाडू, मातब्बर खेळ. हा चेंडू देखील अगदी आपटीबार पाहायला मिळतोय, पदराने त्याचा वापर केला परंतु गोलंदाज पहा अगदी चाणक्य गोलंदाजी ज्या प्रकारे हेरलं फलंदाजाचा फुटवर्क अगदी अखूट टप्प्याचा चेंडू हाताळलाय. Dot ball.
नक्कीच हार्डर लेंथ सातत्याने हाताळली जाते. शॉर्ट लेंथ वरती गोलंदाजी करणं, पिचिंग गुड लेंथ वरून जो अतिरिक्त बाउन्स घेतला तो खांद्याचा जोरकस वापर.
फुललेचा चेंडू होता, अगदी स्ट्रेट ड्राईव्हचा फटका, चेंडू अगदी यष्टांवर आदळलाय, परंतु ज्या प्रकारे हा फटका सजवला क्रिकेटमधला पुस्तकी फटका अवघी एक धाव देऊन जाईल. या फटक्यावर फलंदाज संकेत मोरे यांना आत्मविश्वास दुणावेल, परंतु विचार केला या डावाचा तर 2.4 चेंडूचा खेळ झालाय. ओम साई दरे बिनगडी बाद 18, गडी बाद झाला नाही परंतु धावांची जी गती आहे या दोन चेंडूवर वाढवावी लागेल.
नक्कीच धावांची गती वाढवावी लागेल. तुम्ही म्हटलं ना कॉपी बुक स्टाईल, खऱ्या अर्थाने पुस्तकी फटका. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं ना तर अनेक खेळाडू आहेत ज्यांचे फटके पाहिल्यानंतर मात्र नेत्रदीपक, विराट कोहली असतील किंवा सौरभ गांगुली असतील, सचिन रमेश तेंडुलकर यांचा कव्हर ड्राईव्ह, पाकिस्तानचे बाबर आझम यांचा देखील कव्हर ड्राईव्ह अनेक विलक्षण आहेत. म्हणजे अनेक खेळाडू आहेत ज्यांचे काही फटके नजरकैद होतात. यावेळी मात्र हार्डर लेंथ पुन्हा एकदा शॉर्ट पुल करण्याचा प्रयत्न होता, अनसक्सेसफुल राहिले आहेत. डॉट बॉल पुन्हा एकदा आलाय.
2.5 चेंडूचा खेळ झाला, 18 धावा धावफलकावर. स्वप्नील शिंदे यांनी 5 चेंडूमध्ये अवघ्या धावा खर्च केल्या 2. या शेवटच्या चेंडूवर जर मोठा फटका आला टीम ओमसाई दरे. हा चेंडू देखील अगदी पडल्यानंतर हलकासा कट होतोय, सरळ जाईल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. स्वप्नील शिंदे यांचं यशस्वी षटक समाप्त झालंय. स्वप्नील शिंदे यांनी अंतिम षटकामध्ये धावा खर्च केल्या अवघ्या 2. ओमसाई दरे पहिल्या डावाची होते सांगता. पहिल्या डावाअखेर ओमसाई दरे संघाची धावसंख्या धावफलकावर 18 धावा आणि 19 धावांचं लक्ष असेल टीम यंगस्टर कुरोशी.
निवेदन आहे PCC Pali या टीमला हा कॉल असेल की आपण कुठेही इतरत्र जाऊ नका. पुढील होणारी मॅच जी आहे ती आपल्या समवेत विजयी संघासमोर खेळवली जाईल, याची आपण नोंद घ्या, याची दखल घ्या. ही विनंती राहील आपल्याला. विजेता संघ यांच्या अगेन्स्ट पाली या टीमला पुढील मॅच आहे, याची दखल घ्या.
ज्या प्रकारे टीम यंगस्टर कुरोशी संघाच्या गोलंदाजांनी गोलंदाजी केली आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख केला जाईल मयूर शिंदे असतील, सुजल असतील आणि स्वप्नील शिंदे. या प्रत्येक गोलंदाजाने ज्या प्रकारे गोलंदाजी केली आहे, मयूर शिंदे यांनी 5 धावा खर्च केल्या, सुजल यांनी 9 धावा खर्च केल्या आणि Swapnil Shinde one of the best allrounder in Mahabaleshwar taluka अवघ्या 2 धावा खर्च केल्या. म्हणजेच काय तर यंगस्टर कुरोशी संघ या संपूर्ण पावसाळी रबर बॉलचा हंगाम का गाजवलाय त्याचं अगदी जिवंत उदाहरण या डावामध्ये पाहायला मिळालं.
नक्की चर्चा होते ना ते 22 यार्ड या वाहिनीची, वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न आहे. सचिन शिंदे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी टीव्ही स्क्रीनवरती ॲटो अपडेट दिलं जात आहे. ॲटो अपडेट आपल्याला पाहायला मिळाला का पाहू नये. पहा, आलेख देखील दाखवले जात आहेत. ही एक स्ट्रॅटर्जी आहे आणि खऱ्या अर्थाने हा वॉर्म चार्ट देखील आपल्याला पाहायला मिळाला का पाहू नये, कारण की 20 यार्ड या टीमने जे कमालीचं एक चांगली टक्कर दिली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, या वाहिनीची आता मात्र दखल घेतली जाणार का घेऊ नये. काम आपलं असं करायचं ना की आपल्या विरोधकाने देखील आपल्या कामाचं कौतुक केलं पाहिजे आणि तेच करत असताना सचिन शिंदे यांनी त्यांची संपूर्ण टीम म्हणजे 22 यार्ड या वाहिनीचं आपण कौतुक केलं आहे. मात्र पहा, टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहतोय ना या स्पर्धेचे खऱ्या अर्थाने पुरस्कर्ते अशोक दादा आणि त्यांची संपूर्ण टीम, त्यांचं युनिट आपण पाहिलं. लाईव्ह ब्रॉडकास्टिंग टीम लव सर यांच्यामध्ये विशेष करून आपण चर्चा करूया.
येस सर, ज्या प्रकारे शैलेश सर तुम्ही उल्लेख केला, रोहेगावचे सुपुत्र आपल्या सातारा जिल्हा महाबळेश्वर तालुक्यातील अगदी आपल्या मातीतील घडलेला हा अगदी जर पाहिलं तर व्यवसायामध्ये सातत्याने एक एक पाऊल पुढे जात असताना सचिन नारायण शिंदे रोहेगावचे सुपुत्र आणि संपूर्ण त्यांची 22 यार्ड लाईव्हच्या टीमचं कौतुक व्हायला पाहिजे. प्रामुख्याने ओमकार माने, प्रथमेश शिंदे, संकेत शेलार, अनिकेत शेलार, वेदांत सकपाळ, प्रणय शिंदे, हर्षल शिंदे, शिवम शिंदे आणि राज शिंदे आणि संपूर्ण टेक्निकल टीम. ज्या प्रकारे आपण मगाशी देखील उल्लेख केला की महाबळेश्वर चॅम्पियन लीगचं न भूतो न भविष्यती असं आयोजन, अशोकदादांची ती स्पर्धा, निहाल रिसॉर्टचं अगदी स्पॉन्सरशिप, परंतु 22 Yards हे ज्या प्रकारे त्या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण केलं, महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारतभरात त्या स्पर्धेने अगदी एकापेक्षा एक उच्चांक नोंद केले आणि आपल्या महाबळेश्वर तालुक्याचं नाव, 22 यार्डचं नाव, निहाल रिसॉर्टचं नाव आणि अगदी जर पाहिलं तर सातारा जिल्ह्याचं नाव भारतभरामध्ये गेलं, कारण त्या स्पर्धेने वेगळे उच्चांक घेतले. आणि आज जर पाहिलं तर मैत्री ग्रुप महाबळेश्वर आयोजित लेजंड ट्रॉफी या स्पर्धेमध्ये देखील आपल्याला एक वेगवेगळे विक्रम पाहायला मिळतील. चला थोडंसं फास्ट खेळा, दुसऱ्या डावाला होईल सुरुवात. सलामीचे फलंदाज स्वप्नील शिंदे आणि त्यांच्या साथीला मयूर शिंदे.
पहिल्या इनिंगचा खेळ संपला, दुसऱ्या इनिंगकडे आपण वळतोय. आघाडीला आलेले फलंदाज टीव्ही स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळतील. Mayur Shinde, that's the name, सातत्याने अंडरलाईन करावं लागेल. That's the name was underline all time, हे तुम्हाला पाहावं लागेल टीव्ही स्क्रीनवरती. मयूर शिंदे यांच्या अगेन्स्ट गोलंदाजीसाठी Om Sai Dare या टीमचा आघाडीचा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. यस, आर्यन हे नाव आलंय. आर्यन याच्याकडे नजरा वळवल्या जातील. ओव्हर the विकेटने हा पहिला बॉल. Let's play हा कॉल आलाय पंचांचा. सेकंड इनिंगचा हा थरार. या खेळाडूकडे पहा टीव्ही स्क्रीनवरती. ओम साई दरे या टीमचा हा खेळाडू, नाव आहे आर्यन. त्याच्या हातामधलं, त्याच्या मनगटातली पॉवर पाहायची आहे. कशा पद्धतीने तो बॉल इथून पुढे हाताळणार आहे यासाठी मात्र जद्दोजहद. 18 बॉल 19ची मॅच. हा थरार, उत्कंठा, मैत्री चषक, लिजंड ट्रॉफी. यावेळी बॅकफूट वरती गेले, पंच केलाय, पहिल्याच बॉल वरती मिळवलाय विकेट. आर्यन यांचं सेलिब्रेशन, त्यांना माहिती आहे value of the wicket. Mayur Shinde back to the pavilion. पहिला हातरा, golden duck.
What a catch! अप्रतिम कॅच पकडलाय, विलक्षण झेल पकडला गेला. Deep extra cover, deep backward पॉईंटच्या दरम्यान ज्या प्रकारे हा झेल पकडलाय, कौतुक व्हायला पाहिजे क्षेत्ररक्षकाचं. कॅचेस विन the matches म्हटलं जातं. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. बॅकफुटला जाऊन स्क्वेअर ड्राईव्हचा फटका, डीप बॅकवर्ड पॉईंटला क्षेत्ररक्षक होते. अगदी मागे जात असताना एखादी झेल पकडलाय आपल्या उजव्या हातामध्ये. What a catch! This is a catch of the match, catch of the morning. पहिला धक्का टीम यंगस्टर कुरोशी. गोल्डन डकचा शिकार ठरलेत फलंदाज Mayur Shinde. Back to the dugout.
मी मगाशी म्हटलं होतं, या नावाच्या खाली अंडरलाईन करा, what is the value of this batsman. Allrounder कॅटेगरीमध्ये येतात, मात्र सध्याच्या घडीला या फलंदाजाचा पहिल्याच बॉलवरती विकेट मिळवणारा गोलंदाज आम्हाला पाहायला मिळाला, ज्याच्या नावातच ताकद आहे, नाव आहे आर्यन. आता मात्र त्याच्या नावाची चर्चा होईल, का होऊ नये? कमालीचा त्याने पहिला बॉल हाताळला. आपण विचार केला ना, आउटसाइड the off stump, तदनंतर मात्र स्क्वेअर कटचा फटका बॅकवर्ड पॉइंटला ज्या पद्धतीने त्या क्षेत्ररक्षकाने एफर्ट्स दिलेत, त्याला माहित आहे की स्कोर कमी आहे, अशा पद्धतीने अटीतटीचा सामना होणार यामध्ये दुमत नाही आहे. सेकंड इनिंगचा थरार कमालीचा पाहायला मिळाला. जशी पहिली इनिंग होती ना, तशाच पद्धतीची दुसरी इनिंग देखील पाहायला मिळणार आहे, कारण की मैत्री ग्रुप महाबळेश्वर आयोजित लिजंड ट्रॉफी पर्व क्रमांक पहिलं आणि या पहिल्या पर्वाचा हा थरार आपण मैदानाच्या आतमध्ये अनुभवतोय. सागर आले, तदनंतर मात्र बॉलर बॅक ड्राईव्ह पाहायला मिळाला. इथे कश्मकश आहे, मॅच संपलेली नाहीये. 16 बॉल 19चं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आलंय. लवसर ही मॅच अटीतटीचीच होणार यामध्ये दुमत नाहीये.
येस, नक्कीच लक्ष छोटं आहे परंतु कठीण करण्याचा प्रयत्न ओम साई दरे. पहिलं षटक आर्यन अगदी दोन चेंडू अचूक टप्प्यावर हाताळलेत.
यावेळी मिसलीड केलाय, तदनंतर मात्र पहा संधी आहे. या सीडी जिथे चुकी झाली आहे या चुकीला माफी नाहीये. चेंडू चाललाय डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, आला इथं चौकार, 4 धावा.
क्रिकेट कोणतंही असू द्या, तुम्ही अशा चुका करू शकत नाहीये, कारण जर तुम्ही हा झेल नाही तर मॅच सोडता, कारण क्रिकेटमध्ये एक एक झेल अत्यंत महत्वाचा असतो. आर्यन यांची चांगली गोलंदाजी पहा. मिडल अँड लेग स्टंपवरचा चेंडू, चेंडू हवेत खेळला, डीपला अगदी मिड विकेटला क्षेत्ररक्षक तैनात होते. फलंदाजाचे हावभाव टिपले जातात आणि 22 यार्डचं कौतुक दोन कॅमेऱ्याच्या अंतर्गत टिपली जाते ही स्पर्धा.
आर्यनचा हा चेंडू अगदी फुलटो चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, दिशा खराब आहे. पंच शशी साटम सरांचा इशारा, व्हाईट बॉल. अगदी आपण उल्लेख केला लेजंड ट्रॉफीचा, संपूर्ण मैत्री ग्रुप महाबळेश्वरचं देखील कौतुक व्हायला पाहिजे. सर्व लेजंडला घेऊन त्यांच्या नावाने ही संपूर्ण ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते.
येस, लिजंड ज्यांनी क्रिकेटमध्ये आपलं आयुष्य घडवलं, चर्चा होईल. यावेळी मात्र straight on the ground, down the ground पाहायला मिळालाय. मैदानाच्या आतमध्ये आलाय ना तो क्रॅकिंग षटकार. फलंदाज आहेत सागर शिंदे. ब्रँड ब्रँड आलाय समोर. मैदानाच्या आतमध्ये विथ the अँगलने गोलंदाजी करण्याचा प्रयत्न होता गोलंदाजाचा, मेरिट वरती खेळले आणि पहा ना लाईन वरती कंट्रोल ना लेंथ वरती नियंत्रण, हे होतं फलंदाजाला आमंत्रण. आमंत्रण स्वीकारलंय, चेंडू स्लॉट मध्ये सरळ पार्किंग प्लॉट मध्ये पाठवला, षटकार ठोकलाय. पुढचा बॉल, हो हो हो, यावेळी कमबॅक केलं गेलंय. पहा इथे रनआउटची संधी नॉन स्ट्राईक एंड वरती काय घडलंय, मिस टाइम आहे आणि तिथे मात्र क्षेत्ररक्षक देखील मिस होत आहेत आणि संधी मिळाली होती, त्याचा सोनं करता आलं नाहीये. दोन संध्या तुम्हाला मिळाल्या, त्या दोन्ही संध्यांमध्ये तुम्ही जर चुकलात ना तर मॅच तुमच्या हातामधून निघताना जायला पाहायला मिळेल. जिथे 13 बॉल आणि 7चं समीकरण आलंय.
आर्यनचा शेवटचा चेंडू अगदी अतिरिक्त दबाव पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा नो +1. या दोन अतिरिक्त धावा टीमच्या टोटलमध्ये जोडल्या जातील. 5 चेंडूच्या अखेर 14ला 1. यंगस्टर कुरोशी. पहिल्या अगदी विचार केला तर फलंदाजाने फटका सजवल्यानंतर सागर ज्या प्रकारे फलंदाजी केली अगदी आत्मविश्वास दुणावेल, परंतु गोलंदाज आर्यन यांना थोडंसं काहीतरी वेगळं करावं लागेल. क्षेत्ररक्षकाची साथ मिळणं क्रिकेटमध्ये खूप गरजेचं असतं. जर तो झेल पकडला असता तर आता मात्र चित्र वेगळं असतं, परंतु क्रिकेटमध्ये जर आणि तरला महत्व नसतं.
नक्कीच इफ्स अँड बट्सला तुम्ही कधीच व्हॅल्यू देऊ शकत नाही. क्रिकेटमध्ये तुम्हाला सातत्याने निरंतरता ठेवावी लागते. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही 100% देणं करणं आहे. एफर्ट्स मोर दॅन 100%, तुम्हाला 100% पेक्षा जास्तच एफर्ट्स द्यावे लागतील. मैदानाच्या आतमध्ये ओव्हर the विकेटने. हो हो, यावेळी पहा another biggie, huge, glorious, glamorous, cracking, विध्वंसक मॅच फिनिश देणं करून देणारा षटकार ठोकलाय. स्वप्नील शिंदे यांच्या बॅट मधून आलाय तो विध्वंसक षटकार. साधावा कमालीचा हा नॉक पाहायला मिळाला. कुरोशी यंगस्टार हा टीम पहिल्या बॉलवरती विकेट मिळवल्यानंतर मात्र कमबॅक केलंय त्यांनी, मात्र 9 विकेटने. पहा ॲक्शन रिप्ले पाहायला मिळाले. स्वप्नील यांनी मात्र थोडीशी जागा बनवली, फुलर लेनचा बॉल त्याच्यावरती चढवला प्रहार, चेंडू सरळ सीमारेषे पार गेला. आला ना तो षटकार. या षटकाराने मात्र मॅच मधलं पारडं बदललंय, मॅच मधली आता गती बदलली आहे. जाऊया जिथे मात्र पुढील होणारा.